नारायण किशा भोईर बोरोली यांच्या नाव बिंजोरची गाडी पळाली बघा, आमची शूटिंग करते आता बोल. या ठिकाणी बिंजोरची गाडी पळाली ती आमची जगदीश पाटील.
हा हनुमान ड्रायव्हर शेलो यांचा बी बैलाचं नाव काय? सर्जा बिंजोरच्या गोळाचा मानकरी झाल्याबद्दल दोनशे रुपयाचा बक्षीस.
गाडी आली बाबा इथं.
धन्यवाद.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. नारायण किशा भोईर स्वर्गवासी नारायण किशा भोईर बोरवली, जगदीश पाटील बोरवली, तसे रोहिदास पाटील आडोशी यांचा सुलतान आणि जगदीश पाटील बोरवली यांचा पाखऱ्या बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. धन्यवाद.
हा चेडवा प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न आर्यन.